भारतीय जनता पार्टीच्या विचारांना प्रेरित होऊन आणि होत असलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून अनेक लोक विविध पक्षातून भाजपात पक्षप्रवेश करत आहेत. गावखेड्यातील कार्यकर्तेही यात मागे नाहीत. याचे कारण भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष असल्याची ग्वाही माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी गंगारखेडा येथील पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने दिली. chikhaldara तालुक्यातील गंगारखेडा येथील काँग्रेस, युवा स्वाभिमान पार्टी, प्रहार व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी तेरा मार्च रोजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. या दरम्यान गंगारखेडा येथे भारतीय जनता पार्टी शाखेचे उद्घाटन माजी आमदार प्रभुदास भिलावेकर व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. या विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांचा भाजपात पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करण्यात आला आहे. सदर कार्यक्रमाला आदी पदाधिकाऱ्यांसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अब की बार, अब की बार, अब की बार हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. भिलावेकर भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भिलावेकर भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.